डोंबिवलीमधून मोठी बातमी समोर येते. डोंबिवलीतील एमआयडीसीतील या ठिकाणी पुन्हा अग्नितांडव पाहायला मिळतोय. अभिनव शाळेजवळील कारखान्याला भीषण आग लागली आहे. कारखान्याबाहेरील गाड्याही जळून खाक झाल्यात. अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालाय. डोंबिवलीतील एमआयडीसीत पुन्हा आग लागलेली आहे. या आगीमुळे मोठा आता खळबळ माजले. डोंबिवलीतील एमआयडीसीत आग लागली. अभिनव शाळेजवळील कारखान्याला ही आग लागल्याची माहिती सध्या समोर येते. कारखान्याबाहेरील गाड्या सुद्धा जळून खाक झाल्यात. आपण धुराचे लोळ पाहतोय, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पसरलेत. अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालेत. आपले प्रतिनिधी किशोर पगारे आपल्या सोबत जोडले. तर किशोर, भीषण अशी आग आपल्याला पाहायला मिळते, आगीचं कारण स्पष्ट झालंय का?
नक्कीच नीलम, ज्या पद्धतीने 15 दिवसापूर्वी एक मोठा ब्लास्ट झाला होता अमोनिया कंपनीमध्ये, त्याच प्रकारे आता इंडो अमोनिया असं जी कंपनी आहे तिथे एक केमिकल स्फोट झालेला आहे असं कळतंय, प्राथमिक अंदाज आहे. आग लागलेली आहे. आगीचे धुराचे लोड जे आहे तो मोठ्या प्रमाणात इथे दिसत आहेत. बऱ्याच वाहनांचं नुकसान झालेलं आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आताची जी घटना घडलेली त्यामुळे ही दुसऱ्यांदा पुन्हा घटना घडते, त्यामुळे मुंबई पुरती ही हादरून गेलेली आहे. वारंवार अशा घटना होत आहेत, त्यामुळे कुठेतरी प्रशासनाने काहीतरी ठोस पावलं उचलावी याकरता नागरिकांचं म्हणणं आहे. तुर्तास तरी प्राथमिक माहिती अशी आहे की मोठ्या प्रमाणात वित्तहानी झालेली आहे. आता अग्निशामक दलाचे जवान आणि मदत कार्याचे लोक, केडीएमसीचे मदत कार्य कक्ष तिथे पोहोचलेले आहे.
किशोर, किती अग्निशमन गाड्या या ठिकाणी दाखल झाल्या, त्या संदर्भात काय अधिकची माहिती?
साधारण 4 जवळजवळ अग्निशामक दलाच्या गाड्या ते घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये जे मदत कार्य आहे ते सुरू झालेलं आहे. नेमक्या आगीची विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न हे अग्निशामक दलाकडून होत आहेत. नीलम.
किशोर, आणखीन अग्निशमन गाड्या या ठिकाणी दाखल होऊ शकतात का? कारण की आपण पाहतोय की भीषण आग आहे, कारखान्याबाहेरील गाड्या सुद्धा जळून खाक झालेल्या आहेत.
केमिकलचा जो स्फोट असतो किंवा केमिकलची जी आग असते त्याच्या जी तीव्रता जी आहे ती आजूबाजूच्या परिसरात पसरत असते, तिथल्या असणाऱ्या वाहनांना पोहोचत असते. त्यामुळे निवासी संकुलही जवळ असल्यामुळे हे असे प्रकार होत असतात आणि त्यावेळेस जास्तीत जास्त प्रमाणात अग्निशामक दलाचे प्रयत्न असतात की जास्तीत जास्त गाड्या मग ह्या कल्याण डोंबिवलीच्या असतील किंवा आसपासच्या शहरातल्या असतील, या जास्तीत जास्त प्रमाणात तिथे येऊन या आग विझवण्याचे पूर्ण प्रयत्न सुरू आहेत.
नक्कीच किशोर, आपण पाहतोय की यापूर्वी सुद्धा या ठिकाणी MIDC मध्ये आग लागली होती, त्यानंतर आता ही दुसऱ्यांदा आग लागलेली आहे. वारंवार आगीच्या घटना या ठिकाणी समोर येत आहेत, त्याचं कारण काय?
खरं पाहता तर या ज्या केमिकल कंपन्या आहेत त्या कंपन्या हटवण्यासाठी आता सरकारकडे नागरिकांचीच मागणी आहे आणि या कंपन्या हटवल्या जाव्यात अशी MIDC कडे सुद्धा मागणी केलेली आहे. परंतु अनेक या ज्या कंपन्यांची जी कामं संघटना आहे त्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला इथेच हे करून द्या किंवा जर दुसरी जर जागा दिली तर दुसऱ्या जागेमध्ये इलेक्ट्रॉनिक्स पार्ट्स किंवा इंजिनियर पार्ट्स अशा कंपन्यांची इथं पुनर्निर्मिती व्हावी असं सरकारचं म्हणणं आहे. परंतु सरकारने जे धोरण घेतलं होतं की ज्या अति धोकादायक त्या केमिकल फॅक्टरीज आहेत त्या इथून स्थलांतरित करायच्या, त्यावर निर्णय शासनाने घेतलेला आहे आणि त्यावर अंमलबजावणी सुद्धा सुरू आहे. मात्र कामा संघटना आणि येथील 27 गाव संघर्ष समिती यांच्यामध्ये वाद घेतला होता. 27 गाव संघर्ष समितीचं म्हणणं आहे की इथे तुम्ही दुसरी निर्मिती करा तुमच्या जागी, परंतु केमिकलच्या फॅक्टरी नको, त्या हद्दपार करा अशी सरकारकडे मागणी केली आहे. तर जे उद्योजक आहेत त्यांचं म्हणणं आहे की आम्ही पहिल्यापासूनच इथे कंपन्यांचं काम करतोय, परंतु कुठेतरी सुरक्षेचा प्रश्न हा जो जवळ आलेला आहे, कारण की खूप वर्षापूर्वीची मोठी घटना आहे की बफर झोन जो आहे त्या बफर झोनमध्येच निवासी संकुल झालेले आहे. त्यामुळे हा जो फार मोठा मुद्दा वेगळा आहे की ह्या बफर झोनमुळे का बरं तिथे या कंपन्यांच्या बाजूला निवासी संकुल का आले, हा मोठा अभ्यासाचा विषय आहे. परंतु तुर्तास नागरिकांचं जे आहे त्या संरक्षणाच्या दृष्टिकोनातून हा प्रयत्न करण्यासाठी गरजेचा आहे.
ज्या काही अनधिकृत कारखाने आहेत त्यांच्यावरती काही या संदर्भात काही कारवाई केली जाणार आहे का, त्या संदर्भात काय माहिती?
यापूर्वी प्रशासनाने सांगितलं, स्वतः मुख्यमंत्री इथं आले होते, उद्योगमंत्री इथं आले होते. या कंपन्यांवर ठोस कारवाई करण्यासाठी त्यांनी पावलं सुद्धा उचललेली आहेत, तसे आदेश सुद्धा काढलेले आहेत आणि त्याचा शोकेस बंद करण्याच्या शोकेस नोटिसा सुद्धा या कंपन्यांना दिल्या होती. त्या कंपन्यांनी नंतर मग MIDC वर मोर्चा वगैरे काढला होता. त्यानंतर कंपनी त्यांचा म्हणजे MIDC सरकारने त्यांचंही म्हणणं ऐकून घेतलेलं आहे. आता मात्र सरकार यावर काय निर्णय घेतं हे पाहावं लागेल.
मात्र वारंवार आता नागरिकांकडून सुद्धा मागणी होते, अशा जे कारखाने आहेत ज्यांच्यामुळे जनजीवनावरती सुद्धा परिणाम होऊ शकतो अशांवरती काही कारवाई अद्यापही केली जात नाहीये, तर त्यावरती काय अधिकची माहिती?
नक्कीच प्रोबेसची जी घटना 8 वर्षापूर्वी घडली होती त्याच्यावर कारवाई झाली. आता ही जी गेल्या 15 दिवसापूर्वी जी अमुदान कंपनीमध्ये स्फोट झाला होता त्याच्यावरही कारवाई झालेली आहे. ज्या ज्या कंपन्यांमध्ये असे रिएक्टर्स आहेत किंवा केमिकल फॅक्टरी आहेत की ज्यामुळे जे नागरिक जीवितात धोका पोहोचू शकतो अशा कंपन्यांना नोटिसा दिलेल्या आहेत बंद करण्यासाठी. सरकारने त्यांचं पाऊल उचललेलं आहे, परंतु कंपन्यांची सुद्धा कंपनी त्यांची बाजू मांडते सरकारकडे. यामध्ये आता कुठेतरी सरकार कोणत्या प्रकारे मार्ग काढतं हे पाहावं लागेल. तुर्तास अशा ज्या घटना होतात वारंवार त्यावर आता नागरिक संतप्त झालेले आहेत.
किशोर, या कारखान्याला आग लागलेली आहे, या कारखान्यामध्ये हा कारखाना सुरू होता का, या कारखान्यामध्ये कोणी उपस्थित होतं का, त्या संदर्भात काय माहिती मिळते?
हो, हा कारखाना सुरू होता आणि या कंपनीमध्ये जो आता हे केमिकल कंपनीला आग लागलेली आहे. प्राथमिक माहिती अशी आहे की वित्तहानी झालेली आहे, जीवितहानी झाली की नाही अजून आपल्याला पूर्णपणे माहिती मिळाली नाही, त्याची माहिती आपण घेत आहोत. पण सुद्धा सध्या सुद्धा ही प्राथमिक माहिती हीच आहे की जास्तीत जास्त आगीचे लोळ इथे उठलेले आहेत, परिसर जो आहे तो धुळमय झालेला आहे आणि अशा परिस्थितीत आजूबाजूचे ज्या वाहनं जे आहेत त्यांना सुद्धा आग लागलेली आहे.
किशोर, आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात ही आग लागलेली आहे. आणखीन काही अग्निशमन दलाच्या गाड्या या ठिकाणी उपस्थित होतील का, त्या संदर्भात काय माहिती मिळते?
नक्कीच आता ज्या कल्याण Dombivli महानगरपालिकेच्या अंतर्गत ज्या अग्निशामक दल आहेत तशाच प्रकारे आजूबाजूच्या ज्या शहरातल्या आहेत त्यांना सुद्धा सतर्कतेचा इशारा दिलेला आहे आणि त्या सुद्धा अग्निशामक दलाच्या गाड्या तिथे घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत.
नक्कीच किशोर, आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात ही आग लागलेली आहे. कारखान्याबाहेर सुद्धा नुकसान झालेलं पाहायला मिळतंय. या ठिकाणी कोणती वस्ती या ठिकाणी आहे का, त्या संदर्भात काय माहिती?
वस्ती आहे, नागरी वस्ती ही जी जी आहे ती जवळच आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्या ज्या कंपन्या आहेत त्याच्यापासून एक 500 मीटरवर बफर झोन असला पाहिजे. या बफर झोनमध्ये झाडी लावली पाहिजेत आणि बफर झोनच्या पलीकडे निवासी संकुल असले पाहिजे. परंतु गेल्या अनेक वर्षापासून नागरी सुविधा, नागरीच्या वस्ती ज्या आहेत त्या इथे बनत चाललेल्या आहेत. पूर्वी MIDCनीच त्यांच्या कामगारांसाठी या वस्त्या बनवल्या होत्या, परंतु तिथे नागरी संकुल मोठमोठे होत गेले. परिणाम स्वरूप ह्या ज्या कंपन्या आहेत त्या त्यांचं काम करतात, परंतु असे काही स्फोट वगैरे झाल्यानंतर त्याचा परिणाम थेट नागरी वस्तीवर होतो आणि त्याकरता नागरी वस्ती आहे.
किशोर, ही जी नागरी वस्ती आहे या ठिकाणी आता आपण पाहतोय की कारखान्याला आग लागल्यानंतर त्याच्यावर सुद्धा परिणाम होतोय. तर या नागरी वस्तीवर सुद्धा आता आपण म्हणताय की ज्याप्रमाणे नागरी वस्ती या ठिकाणी नको असायला हवी, पण त्या ठिकाणी नागरी वस्ती केली जाते आणि त्यांच्यावरती सुद्धा काही कारवाई होऊ शकते का यापुढे?
नागरी वस्ती बसून आता जवळजवळ 40-50 वर्षे झालेली आहे. त्यामुळे हा जो अनधिकृत बांधकामाचा प्रश्न आहे किंवा नागरी वस्ती MIDC झोनमध्ये जे अनधिकृत कामं झालेले आहेत हा एक वेगळा प्रश्न आहे. तो वेगळा सरकारच्या अखत्यारीतला प्रश्न आहे किंवा महापालिकेच्या अखत्यारीतला प्रश्न आहे. जर अशी बांधकामं झाली असेल तर ती निष्कासित केली पाहिजे आणि अशी होऊन दिली नाही पाहिजे. परंतु आता सध्या ज्या तुर्तास ज्या वस्ती आहेत तिथे आजूबाजूला त्यांचा प्रश्न ऐरणीवर आहे.
नक्कीच किशोर, याचे अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.